आज सकाळी सकाळी 8:30च्या सुमारास, 7:30च्या सुमारास आपल्याला बालाजीनगर इथून कॉल आलेला आहे. त्यांनी मला कॉल केला, त्यांच्या घराजवळ साप निघाला आहे, तो आपण आता पकडण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा एक नवीन जीव, नवीन सर्प आपण वाचवण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. तर तुम्ही आमच्यासोबत चॅनलला बनवून राहा.
हो, तो बऱ्याच वेळ.
इथे का याच्यात घुसला आहे का?
हा, तिथंच घुसला.
ओके, तुम्ही रंग वगैरे पाहिला का ताई?
मातीसारखाच येतो सेम.
पूर्ण मातीसारखा आहे का? ओके. त्यांनी सांगितलं की आपल्याला मातीसारखा कलर आहे असं म्हणून या एरियात गेलेला आहे साप. बघूया कुठलं ते आपण.
नाही बोलला होता ना
पण मग जिथला पाहिजे तिथला पायच राहावं ना.
हे नळा वगैरे
नाही नाही होत दगडे टाकेल.
हां हां देखू आपण ते एक एक व्यवस्थित काढावं लागेल, कारण की फांद्या आहेत ना, तर फांद्यांना कुठेही लटकू शकतो साप, त्याच्यामुळे ते व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न. हां इकडे आहे. हा इथे. ओके, हा आपल्याला दिसला, याची शेपूट आहे ही ॲक्च्युली. हा दिसतोय, आहे आहे साप आहे, हो आहे आहे. तर इथे होता साप कुठेतरी, तो तिकडे दिवड आहे ही ॲक्च्युली, पान दिवड आहे. हा पान दिवड आहे, हा पाण्यात हे, हा पानदिवड साप आहे.
पोपट देतोस मला.
हे बघा, हा पानदिवड साप आहे. ओके, हे बघा इथे पानदिवड दिसते आपल्याला.
लावलाय तो म्हणे आता या लावलाय ना.
हे बघा. पानदिवड, ही पानदिवड आहे ॲक्च्युलीतली. अतिशय चावणारा साप आहे, बिनविषारी दिवड. मागे सगळ्यात पहिला आपला व्हिडिओ होता यूट्यूबचा दिवडचाच, त्याच जातीतला हा साप बिनविषारी दिवड पाण्यातला साप.
मधनं जायले. पहिला आहे ना तो तर.
काय तो धका हा म्हणे जरासं जरासं शेवणी अशी घे.
असली येतो. पण नाक सारखा दिसू राहिला तो तर.
मग असली शेवू मग असली सीते धका
असली आहे ना. बोलायला राहणार.
मग.
आपण साप पकडला आहे तो पानदिवड पाण्यातला साप हा आपण पकडण्यात यशस्वी झालेलो आहोत. हा याचं प्रमुख खाद्य बेडूक आहे. सध्या पावसाळा सुरू आहे, हा बेडूक खाण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. पाण्यात राहून हा मासे, बेडूक हे याचं प्रमुख खाद्य. याची साधारण लांबी आपल्याला जास्तीत जास्त आढळून येते 3.5 ते 4 फुटापर्यंत हा आढळून येतो मित्रांनो. हा एका वेळेला 70 ते 80 अंडे घालत असतो. हा अंडे घालणारा सापांमधला एक साप पानदिवड. हा पाण्यातला साप नदीतला गोड्या पाण्यातला साप आहे. आपण हा वाचवला आहे बालाजीनगर येथून. त्यांनी मला कॉल केला होता, आपण हा वाचवला तशी. Thank you.